ही पातवड अतिशय चविष्ट लागते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरच्या सहज उपलब्ध साहित्यात तयार होते. ही डिश केवळ आपल्या आरोग्यासाठी फायदेशीरच नाही तर आपल्या आदिवासी आणि ग्रामीण परंपरेचा वारसा देखील सांगते. चला तर ह्या व्हिडिओत मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीत पारंपरिक पातवड कशी तयार करायची हे दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी संगीता, Swad with Sangiमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी राजाला बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या संस्कृतीत सण म्हणजे फक्त आनंदच नव्हे तर त्यासोबत येतो पारंपरिक पदार्थाचा स्वाद. अशीच एक recipe तुमच्यासाठी मी घेऊन आली, पारंपरिक पण युनिक टच देऊन बैलपोळा स्पेशल अशी पातवड रेसिपी. शून्य मिनिटात रेसिपीला सुरुवात करूया. पातवड बनवण्यासाठी सगळ्यात पहिले हे पान कसं ओळखायचं ते बघू. तर ह्या पानाचा देठ लालसर किंवा हिरवा असतो. हे पान भाजीचे पान म्हणून ओळखले जातात. खरं तर हे पान आहे अरबी ह्या फळभाजीचे, ह्यालाच इंग्लिशमध्ये कॅलोकॅसिया असे म्हणतात. तर हे अत्यंत आरोग्यदायी असं पान आहे. तर सर्वात पहिले ह्याचे देठ पानापासून वेगळे करून घेऊया. ह्या देठामध्ये पण भरपूर प्रमाणात जीवनसत्व असल्यामुळे ह्याची भाजी करूया. त्याची recipe मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेनच. तर देठ सगळे काढून झाले अशा प्रकारे. आत्ता पानं स्वच्छ धुवून घेऊया. हे पानं तुम्ही डायरेक्ट नळाखाली घेऊन धुतले तरी पण चालतील. मी पहिले धुवून घेतलेले आहेत आणि दुसऱ्यांदा धुताना तुम्हाला ह्या परातीमध्ये दाखवते. तर अशा प्रकारे पानं स्वच्छ धुवून त्यामध्ये सगळं पाणी निथळून घ्यायचे आणि त्यानंतर आपण हाताला थोडंसं तेल लावून हे पानं एका साईडने असे सेट करून घ्यायचे. एकाच बाजूला पूर्ण असे सेट करून घ्यायचे म्हणजे कापायला इझी जातात. तर ह्या प्रकारे आपण पानं सेट करून घेऊया. हाताला तेल लावण्याचं कारण म्हणजेच इथं ह्या आळूच्या पानाला खाज येते. खाज येण्याचं कारण म्हणजेच ह्यामध्ये कॅल्शियम ऑक्सलेटचे सूक्ष्म क्रिस्टिकल असतात. हे क्रिस्टिकल जेव्हा आपण पानं किंवा देठं कापतो त्यावेळेस त्याच्यामधलं जे द्रव असतं ते त्वचेवर येऊन ते चुरचुरतं, खाज येते किंवा जळजळ जाणवते. ते होऊ नये म्हणून आपण तेल किंवा लिंबाचा रस हाताला लावून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा आपण सगळे पानं अशा प्रकारे सेट करून घेतलेली आहेत. आता त्याचे वरचा जो कडक भाग असतो ना देठा साईडचा, तो काढून टाकायचा आहे आणि ह्या प्रकारे तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं असं बारीक बारीक हे चिरून घ्यायचंय. तर अशाच प्रकारे पूर्ण पानं आपण चिरून घ्यायचंय. तर ह्या पानामध्ये भरपूर विटॅमिन्स असतात. त्यामध्ये व्हिटॅमिन ए डोळ्यांसाठी, व्हिटॅमिन सी रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आणि व्हिटॅमिन बी सिक्स आपल्या मज्जासंस्थेसाठी फार उपयुक्त असते. अशाच प्रकारे सगळं पानं आपण बारीक बारीक असे पातळ कापून घेतलेले आहेत. एका साईडनी पानं कापले, अजून त्याला बारीक होण्यासाठी मी एका साईडनी असे टर्न करून आणि मध्ये थोड्याशा सुरीनी अशा रेषा मारून घेते, म्हणजे ते पानं एकदम बारीक होतील आणि आपण जेव्हा हे पानं मळू तेव्हा एकदम इझिली मळता येतील. तर अशा प्रकारे एकदम बारीक बारीक आपण कट्स मारून घेतलेले आहेत. बारीक एकदम पानं चिरून झाले. चिरून घेतलेले पानं मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया आणि लिंबाला असा थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये फिरवून घ्यायचा आहे. मध्ये एक कट मारून अर्धा लिंबू वेगळा करायचा आहे. त्यामधले ज्या बिया असतात त्या पूर्ण काढून घ्यायच्या आहेत आणि लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. कारण हे अळूची पानं शिजवताना आंबट घटक म्हणजेच त्यामध्ये चिंच, दही, ताक, लिंबाचा रस वापरल्यास कॅल्शियम ऑक्सिलेट निष्क्रिय होतं आणि खाज येत नाही, म्हणून हे आवश्यक वापरणं गरजेचंच आहे. तर पातवाडासाठी लागणारं साहित्य: एक मीडियम आकाराचा कांदा, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या दहा ते बारा, अर्धा चमच धने, अर्धा चमच जिरे, अर्धा चमच ओवा, त्याचबरोबर पाव चमच हिंग, पाव चमच चाट मसाला आणि एक चम्मच घरगुती मिरची पावडर. इथं कोणतीही लाल तिखट तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला, अर्धा चम्मच हळद, चवीपुरतं मीठ आणि रोस्टेड चणा डाळ. त्याचबरोबर एक मोठा बाउल इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर हाताला लावण्यासाठी तेल घेतलेलं आहे. तर हे सगळे साहित्य बघून झालं. आता आपण एक सिक्रेट मसाला तयार करून घ्यायचा. तर घेतलेली कोथिंबीर अशी बारीक हाताने तोडून घ्यायची, ही पहिलेच धुवून घेतलेली होती. त्यानंतर दोन मिरच्या आणि भरपूर सारा लसूण घालायचा आहे. हे सगळं एकत्र घेऊन आपण जी घरगुती मिरची पावडर घेतलेली, इथे जर तुमच्याकडे ही मिरची पावडर नसेल तर इथं कोणत्याही तुम्ही सुकलेल्या ज्या लाल मिरच्या असतात त्या किंवा कोणतंही लाल तिखट घेऊन थोडंसं मीठ घालून हे चांगली अशी ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची. खलबत्त्यात चांगलं असं वाटून घ्यायचं एकदम. बघा असं ठसं ठसं ठेसून घेतलं की आपली एक सिक्रेट मसाला, सिक्रेट वाटण तयार होतं. एकदम मस्त असा ह्याचा सुगंध येतो. भारीच ही चटणी तयार झालेली आहे. ही चटणी आपण वापरून इथं पातवड बनवणार आहोत. अशा प्रकारे चटणी तयार झाली. आता आपण अर्धा चमच जिरं, अर्धा चमच धने घेतलेले आहे. हे चांगलं असं अबडधोबड ठेचून घ्यायचंय. हे अर्बटच ठेवायचंय, थोडं मोठं मोठंच ठेवायचंय. तर अशा प्रकारे धने पण आपले ठेचून झालेले आहे. आता आपण जी रोस्टेड चणा डाळ घेतलेली ती रोस्टेड चणा डाळ ह्यामध्ये ऍड करूया आणि त्याची पण छान अशी पेस्ट तयार करून घेऊया. साधारण अरबट सरबट अशीच आपल्याला त्याची भरड हवी. तर इथे मी बाइंडिंगसाठी बेसन न वापरता रोस्टेड चणा डाळची पावडर तयार करून घेतले, कारण ही हेल्दी तर असतेच पण ह्यामध्ये हाय प्रोटीन सुद्धा असतं. तर ही पावडर आपली तयार करून झाली. आता बारीक कांदा चिरून घेऊया. हा एकदम बारीक बारीक जेवढा तुम्हाला शक्य असेल तेवढा बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. चिरून घेतलेला कांदा आपण परातीत ठेवलेल्या जे अळूचे पानं होते त्याच्यावरच टाकायचा आहे, ह्याच्यामध्येच मिक्स करायचा आहे. पूर्ण कांदा ट्रान्सफर करून झालाय त्या अळूच्या पानावर. आता आपण तयार करून घेतलेली चटणी ह्यामध्ये ऍड करणार आहोत. चटणी पूर्णच घालायची, कारण हे प्रमाण योग्य प्रमाण मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण इथं भरड तयार करून घेतलेली धने आणि जिरे, त्याचबरोबर इथं ओवा घेतलेला अर्धा चमच. ओवा छान असा हातावर चोळून घालायचा म्हणजे त्याचा स्वाद पूर्णपणे उतरतो. त्यानंतर इथं हिंग आणि चाट मसाला ऍड करून घेतलाय. त्याचबरोबर इथं आपण जे तुम्हाला सांगितलेले मसाले ते मसाले पण ऍड करून घ्यायचे आणि चवीपुरतं थोडंसं अर्धा चमचभर मीठ ऍड करून घ्यायचं. त्यानंतर इथं बाइंडिंगसाठी आपण जी चणा डाळची पावडर करून घेतलेली ती चणा डाळची पावडर ऍड करून घ्यायचं. थोडंसं तेल घालायचंय, साधारणतः अर्धा चमच. ही सगळी तयारी करून झाली. सगळ्यात पहिल्यांदा आता आपण पातवड वाफवण्यासाठी पाण्याला उकळ काढून घ्यायची. तर पाणी इथे मी साधारणतः एक तांब्याभर पाणी घेतलेलं आहे. मोठ्या पातेल्यात झाकण ठेवून ह्याला उकळ येते तोपर्यंत आपण इथं हे पातोड्यासाठी पीठ मळून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे तांदळाचं पीठ मिक्स न करता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे पहिल्यांदा असंच मऊ करून घ्यायचे. हे सगळे पानं हाताने असेच मऊ करून घ्यायचे. सगळे मसाले एकजीव झाले की त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ ऍड करणार आहे. तर बघू शकता तुम्ही, बघा अशा प्रकारे पूर्ण दोन मिनिटे तरी लागतात आपल्याला हे पानं मऊ करण्यासाठी. पूर्ण पानं मऊ करून झालेत. आता आपण थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ ऍड करूया. इथं मी एक मोठी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामधलं थोडंसं ठेवून दिलंय. अंदाजेप्रमाणे आपण एक बाउल घ्यायचं, एक बाउल सफिशियंट असतो आपल्या दहा ते बारा अळूच्या पानांसाठी. तर पहिल्यांदा पाणी न घालता हे सगळं पीठ असेच ह्या पानांमध्ये लावून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार थोडं थोडंसं पाणी ऍड करून घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचंय. तर थोडीशी पण महत्त्वाची मी तुम्हाला माहिती देऊ इच्छिते. ह्या पानांमध्ये, ह्या पातवडांमध्ये कॅल्शियम, आयर्न, मॅग्नेशियम असतं, जे हाडं मजबूत ठेवतं, रक्तशुद्धी करतं आणि आणि स्नायूंचं आरोग्य सुधारतं. तसेच अरबीचे पानं फायबरयुक्त असल्यामुळं पचनशक्ती सुधारते आणि कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होतो. तर अशा प्रकारेच आपला घट्टसर असा मऊसूद गोळा तयार झालेला आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि ह्याचे तुम्हाला कितपत म्हणजे किती पातवड करायचे त्याप्रमाणे आपण ह्याचे गोळे तयार करून घेऊया. तर आमच्या इथं जेवढे मीडियम साईजचे आपण पातवड करून घ्या घेऊया. इथं मी बरोबर एकाच आकाराचे चार असे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि ह्याला छान असं एकदा हातावर घेऊन मस्त मऊसूद हाताने असं मळून घ्यायचंय आणि त्याला असं राऊंड शेपमध्ये असा लंब आकार असा आकार करून घ्यायचा आहे आणि मध्ये प्रेस करून बघा ह्या प्रकारे आपण पातवडाची वडी थापून घ्यायची हातावर. अशाच प्रकारे बघू शकता तुम्ही, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. हे ह्याच्यासाठी की जेव्हा आपण पातवड वापरतो तो पटकन झटक्यापट म्हणजेच अगदी दहा मिनिटातच वाफून तयार होईल. अशा प्रकारे आपण त्याची वडी तयार करून घ्यायची ह्या अशा प्रकारे. तर अशाच प्रकारे सगळ्या पातवडांच्या वड्या आपण करून घेतलेल्या आहेत, म्हणजेच पातवड तयार करून घेतलेले आहेत. आता चारी पातवड तयार करून ठेवून घेऊया. तर अशाच प्रकारे चारी पातवड आपले तयार झालेले आहेत. बघा ना किती सुंदर दिसतात ना. आता चाळणीला थोडंसं तेल लावून घेऊया आणि आपण बघूया उकळ काढण्यासाठी पाणी ठेवलेलं मस्त खळखळून उकळ आलेली आहे. त्यावर चाळणी ठेवून हे पातवड थोडंसं हाताने दाबून आणि अशा प्रकारे ठेवून घ्यायचं. पातवड कडेकडेनेच मी ठेवायला सुरुवात केली, कारण इथे तुम्हाला मी एक सिक्रेट असा एक गोडाचा पदार्थ जो आमच्या पारंपरिक पद्धतीने बनवला जातो तो तुम्हाला दाखवणार आहे, म्हणून मी इथं मध्ये जागा ठेवली. तर अशाच प्रकारे चारी पातवड ठेवून झाले. आया मी तर उंडा खायावं असं आम्ही लहानपणी बोलायचं. तर इथे मी छान असा उंडा तयार करून घेतला. ह्या उंडाची recipe हवी असल्यास मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. एक गोडाचा पदार्थ म्हणून बैल पोळा स्पेशल तयार करतो. झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटासाठी ह्याला वाफवून घेऊया. त्यानंतर झाकण इथे पंधरा ते वीस मिनिटं झाले आहेत, झाकण काढून घेऊया. सुरी घालून तपासूया. चिकटत नसेल तर वडी तयार आहे, चिकटत असेल तर अजून पाच मिनिटं वाफवूया. तर परफेक्ट इथं आपण सगळ्या पातोडांमध्ये सुरी रोवून बघितलेली, अजिबातही चिकटत नाही, म्हणजे आपले पातोड मस्त असे वाफवले गेलेले आहेत.
आणि उंडा पण छान असा वाफवला गेलेला आहे. तो हाताला जसे चिकटत नसेल ना तो तो एकदम परफेक्ट असा वाफवला गेला. सगळे पातवड आपण एका डिश मध्ये काढून घ्यायचे आहे. वाफवलेली वडी थंड झाली की चौकोनी तुकडे असे कापून घेऊया. मी तर इथं दोन वड्या घेते. दोन वड्याचे छान असे चौकोनी तुकडे करून घेऊया. अशाच प्रकारे जास्त मोठे पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, अशा प्रकारे हे तुकडे तयार करून घ्यायचे. तर ह्या पानांमध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकतात आणि आपले शरीर निरोगी ठेवतात. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने वेगवेगळे पदार्थ तयार करून ह्या अळूचे पानांचे सेवन केलं पाहिजे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही पानं नीट शिजवल्याशिवाय खाऊ नये, नाहीतर घशात खवखवतात. तर अशा प्रकारे आपल्या वड्या पण तयार करून झाल्या. आता एका कढईमध्ये दोन चम्मच तेल ऍड करून चांगलं तेल कडकडीत तापलं की त्यामध्ये थोडीशी अर्धा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच इथं काळे तीळ घातलेले आहे हेल्दी टिप्स म्हणून. आणि त्याचबरोबर इथं दहा ते बारा कढीपत्ताची पानं छान अशी तडतडली की आपण ह्यामध्ये कापून घेतलेल्या वड्या एकदम खरपूस अशा भाजून घ्यायच्या. एकदम टेस्टी आणि सुपर हेल्दी फूड म्हणून ह्या अळूचे पातवडाच्या वड्या तयार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. आणि ह्या पातवडाच्या गरमागरम वड्या चहा किंवा जेवणासोबत एक भाजी म्हणून तुम्ही खाऊ शकता. तर आपल्या वड्या पण मस्त अशा खरपूस तयार आहेत आणि वरून छान अशी कोथिंबीरने गार्निशिंग करून घेऊया. चला तर मग पटकन ह्या वड्या सर्व करायला घेऊया. तर एका प्लेटमध्ये एक पातवड, एक उंडा आणि त्याचबरोबर भात, डाळ आणि तांदळाची भाकरी, त्याचबरोबर ह्या आपण खरपूस भाजून घेतलेले वड्याची भाजी आणि सोबतीलाच लोणचं. हे आपलं नैवेद्य बैलपोळा स्पेशल आहे. तर इथे नैवेद्य तयार आहे. सर्वात आधी बैलांची पूजा करून घेऊया. त्यांना हळद कुंकू लावून ओवाळून मान दिला की त्यांच्यासाठी आपण तयार केलेली ही पारंपरिक पातवड नैवेद्य म्हणून दाखवायची. बैलांनी खाल्यानंतरच आपण हा प्रसाद म्हणून ही वडी प्रेमाने खातो. पण इथं आपण शहरात आहोत, त्यामुळे बैल खाणं शक्य नाही, म्हणून ही थाळी आपण गायींना दाखवायची. तर मी ही थाळी उचलून आणि गायींना घालायला जाते. ह्याच्यातून आपण एवढं शिकतो की निसर्ग, जनावर आणि अन्न यांचा सुंदर संगम म्हणजेच बैलपोळा. ही आहे आपल्या संस्कृतीत बैलपोळा सणाची खास शान पातवड. एकदा नक्की करून बघा आणि आपल्या घरच्यांना पण आवर्जून खाऊ घाला. recipe आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत अजून एकदम भन्नाट पारंपरिक recipe सोबत. तोपर्यंत नमस्कार.